आज सकाळी पुन्हा एकदा कुकबा मैकल सुद्धा धाम मंगलेश्वर येथून आता आम्ही निघतोय. पहाटे चालतोय आम्ही आणि मोराचा आवाज येतोय छान. साडेसहा वाजलेत आणि पुन्हा एकदा नवीन पहाट संपली. खूप थंड अशी हवा, प्रसन्न मनाला, कारण निघलो तेव्हा इतकी थंडी होती. म्हणजे रात्री आजचा विषय थंडीचा जरा, म्हणजे गेल्या काही दिवसापासून अजिबात थंडी नव्हती, पण आज थंडी सुरू झाली आणि पहाटे साडेचार पावणे पाचला आपण स्नान करून एक साडे साडेपाचच्या आसपास आपण प्रवासाला सुरुवात केली होती. सकाळचे आठ वाजले तर आत्तापर्यंत दहा एक किलोमीटरचा प्रवास झाला आहे आणि पुन्हा एकदा पाय वाटे लागले आता. नर्मदे हर. त्या दिवशी बाबांचा पाय दुखत होता म्हणून गाडीतून प्रवास झाला, एक दिवस पूर्ण आराम झाला आणि काल पण पंधरा किलोमीटरचा प्रवास झाला आहे. त्याच्यामुळं थोडं पायाला विसावा पाडा विसावा पाडा का ते म्हणतात नको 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 नको, पण त्याला काही पर्याय नाही, कारण निरंतर प्रवास करायचा आपल्याला. नर्मदे हर. नांद हे गाव लागले आपल्याला. आता आपण नांद ह्या गावातल्या सद्गुरू कबीर धर्मदास सेवाश्रमात पोहोचलोय. बालभोग. नऊ वाजून वीस मिनिटं झालीत. चहा नाश्ता करून आता पुढे प्रवास सुरू. नर्मदे हर. कबीर आश्रमाला लगेच लागूनच हा दुसरा एक आश्रम आहे, योगानंद आश्रम. इकडं पण परिक्रमावासियांची सेवा केली जाते.
कबीर आश्रमातून चालून थोडंच अंतर आलोय तर इथं बोर्ड लिहिलेला आहे, नर्मदा परिक्रमा जाने का रस्ता समोर देलवाडा आज पुनीतपुरा नागेश्वर की ओर. आणि इकडं हा रस्ता आणि आपली परिक्रमा अशी. आणि पुन्हा एकदा आता हा नदीपात्राचा भाग आहे. सुमोद या गावात पोहोचलोय आणि आता इकडं परत एकदा बॅनर दिसायला सुरुवात झाली आहे का ह्या दिशेला आपल्याला जायचं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आता आपण नागेश्वर धामच्या दिशेने निघालोय. अशा पद्धतीचा रस्ता. मैयाजी नर्मदे हर.
अर्जनपुरा.
अर्जनपुरा और उसके बाद मतलब रोड से जाना है.
रोड से जाएगा तो अच्छा रहेगा और बता ही देगा, गांव में है लड़का.
देंगे ना?
हाँ.
चलेगा.
सब कुछ है, सब आ, सब लड़का बैठा ही है.
ठीक है, चलेगा.
हाँ, बता देगा रास्ता.
नर्मदे हर. कहाँ जाएगा ये रास्ता?
आइए.
इधर से या इधर से?
नहीं है.
इस साइड जाओ.
हाँ, कीचड़ है पर.
तो अच्छा रास्ता किधर से है?
अच्छा रोड के सामने.
इधर से नहीं जा सकता?
ना.
कितना कीचड़ होगा?
ना, थोड़ा कच वजन नहीं.
दिखा सक दिखा सकता है मुझे?
जवाय એવું છે. हो.
दिखा.
हाँ.
मतलब मैं जा सकता हूँ या नहीं जा सकता?
जाओ.
वो मतलब ज़्यादा नहीं है ना?
हम्म.
ठीक है, मैं देख लेता हूँ एक बार. कौन सा गाँव आएगा आगे?
और जम ओज.
वो जाएगा, फंस नहीं जाऊंगा ना?
ना ना फस.
ओके, नर्मदे हर.
नर्मदे.
आता परत हा असला रस्ता लागलाय आणि आज सगळी फाटाफुटे. आपण आता एकटेच प्रवास करतोय. नर्मदे हर.
बरोबर आहे, त्या मुलांनी जे सांगितलं ते बरोबर आहे. एवढा काही रस्ता हे नव्हता, व्यवस्थित आहे. नर्मदे हर. आणि शेवटी आपल्याला परत एकदा मेन रस्ता दिसतोय जवळ, इकडे समोरच्या बाजूला गाड्या जाताना, आणि इथं मंदिर पण दिसतंय. नर्मदे हर. आज प्रवास करताना ना आज बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे दिसलं नाही, म्हणजे हे जे बोर्ड आहे ते हे, हे ठिकाणी आहेत, परंतु जे काही क- खुणा होत्या किंवा काही फडके बांधलेले होते आज, असं काही बऱ्याच ठिकाणी दिसलं नाही. तर थोडं विचारून या, परिक्रमेत जे आहेत आत्ता त्यांनी थोडंसं विचारा त्या गावात, म्हणजे रस्ता मिळेल. नर्मदे हर. इथून आता नागेश्वर एक सात किलोमीटर आहे. <clears throat> आता आपण रारोद ह्या गावात येतो आणि आता आपला जिल्हा पण नवीन जिल्हा लागलाय, वडोदरा जिल्हा, तालुका कर्जत. इथे बसायची जागा दिसली, थोडी सावली पण आहे. मग काय, थोडा रुकना जरुरी आहे, कारण पुढा प्रवास जर करायचा असेल तर एनर्जी लागेल ना, त्याच्यामुळे थोडं थांबू, आराम करू आणि मग प्रवासाला निघू. नर्मदे हर. दुपारच्या काही जेवणाची एवढी काही व्यवस्था झालेली नव्हती असं वाटत होतं, पण एक जण आला आणि तो सांग विचारून गेला का तुम्हाला डोळे जेवणाचं जमन का जेवण. तर डोळे जेवणाचं जेवणाला काही अडचण नाही म्हणली, येऊन द्या. आता आपल्याला आता आज दुपारचे पण भोजन प्रसादाची व्यवस्था झाली. मावशी झाडून काढून राहिल्यात बसायसाठी. अजून एक विशेष, आता झाडाचे पारंबी कोणती आणि मुळ्या कोणत्या काही कळायला तयार नाहीत. इतके तयार झाले, तुम्ही बघू शकता, इतकं मोठं झाड आहे, काहीच काय कळायला तयार नाही. प्रत्येक ठिकाणी आता ही खोड आहे का पारंबी बघायला गेलं त्याला परत वर फुटले, एकदम विस्तीर्ण असं आहे वडाचं झाड. नर्मदे हर. इकडं आज आपली भोजन प्रसादाची व्यवस्था झालेली आहे.
इकडे बसण्यासाठी बस्तर टाकू राहिले. सीताराम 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 सीताराम. डाल दो किधर भी, कोई प्रॉब्लम नहीं. सीताराम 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 हर
मात गंगे अन्नपूर्णा माता की जय. भोजन प्रसादी देने वालों की जय, अन्नदाता की जय, सेवा करने वालों की जय, पाने वालों की जय हो.
ए बेटा इधर आ, इधर आओ पूरे.
चप्पल का चप्पल का
चप्पल कर ए चप्पल कर ना
नर्मदे हर. अडीच वाजल्या, आता आपण इथून निघतोय आणि पुढचा प्रवास सुरू होतोय. नर्मदे हर. नर्मदे हर. नारेश्वर चार किलोमीटर. नागेश्वर. पावणे चार वाजले, आपण नारेश्वर धाममध्ये पोहोचलोय. नर्मदे हर.
जी कमान पाहून मला असं वाटलं होतं की आपण मंदिराच्या जवळ पोहोचलोय, परंतु तिथून एक किलोमीटर पुढं आल्यानंतर हा मंदिर परिसरात आपण पोहोचलो. खूप स्वच्छ सुंदर असा छान प्रसन्नदायी मंदिर परिसर आणि आपली जी निवासाची व्यवस्था आहे परिक्रमावासियांसाठी तिथं आलो.
सहा वाजलेले आहेत, आता पूजा करायची. इकडं पूजेची तयारी झालेली आहे.
अगोदर मैयाची आरती, त्याच्यानंतर मंदिरातलं भजन, मग मंदिरातली आरती. टाईम झाला होता भोजनाचा आणि त्यानंतर आपण भोजन करायला आलो इकडे. एकंदरीत आज आपला प्रवासाचा हा सव्वीसावा दिवस आणि आत्ता आपण पोहोचलो ते नारेश्वर धाम, वडोदरा हे जिल्हा आणि गुजरात राज्यामध्ये. आत्तापर्यंत आपण अंदाजे साडेसातशे आठशे किलोमीटरचं अंतर पार केलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नर्मदे हर.